नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुका आटोपल्या, निकाल लागले, निकालानंतर 2.5 महिने उलटले. महायुतीचं नवं सरकार काम करत आहे. एवढं सगळं झाल्यानंतर काँग्रेसचे युवराज, लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांना जाग आलेली दिसते. rahul gandhi यांनी आज दिल्लीत पत्रपरिषद घेऊन भयंकर आरोप केले. निवडणूक आयोगाला सुद्धा त्यांनी संशयाच्या घेऱ्यात ओढलं. rahul gandhi म्हणाले की हे कसं शक्य आहे, लोकसभा निवडणुकीत आम्हाला चांगलं यश मिळालं, मग महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अशी काय जादू घडावी की मतदार अचानक वाढले. त्यांनी आकडेवारी दिली की बाबा 2009 ते 2024 पर्यंत, 2019 ते 2024 पर्यंत म्हणजे 5 वर्षात महाराष्ट्रात 34 लाख नवे मतदार वाढले. 5 वर्षात महाराष्ट्रात 34 लाख नवे मतदार वाढले. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली 5 महिन्याने, लोकसभेनंतर 5 महिन्याने विधानसभा निवडणूक झाली. या 5 महिन्यात महाराष्ट्रात 39 लाख, सॉरी, या 5 महिन्यात 39 लाख नवे मतदार जोडले गेले. 5 वर्षात जेवढे मतदार वाढले त्याच्यापेक्षा जास्त मतदार या 5 महिन्यात वाढले. हे कसं शक्य आहे? म्हणजे 5 वर्षात वाढले नाही तेवढे मतदार महाराष्ट्रात 5 महिन्यात कसे वाढतात, असा सवाल rahul गांधींनी केला आणि डायरेक्ट निवडणूक आयोगाला टार्गेट केलं. निवडणूक आयोगाने आम्हाला या वाढलेल्या मतदारांची म्हणजे विधानसभेच्या, महाराष्ट्र विधानसभेत वाढलेल्या मतदारांचे फोटो आणि नावांसह यादी द्यावी अशी मागणी त्यांनी केली निवडणूक आयोगाकडे.
त्यामुळे त्यांनी एक कामठीचे उदाहरण केलं की कामठी 35,000 नवे मतदार जोडले जातात आणि ते सगळे मतं भाजपला जातात, हे कसं काय? असं अनेक जागी घडलेलं आहे. म्हणजे राहुल गांधींनी आता सारं सारं सर्व संपलं, सारं निवडणूक गॅझेट झालं, नोटिफिकेशन झालं, राजपत्रात आलाय, लोक कामाला लागले आहेत, आमदार खासदार सर्व कामाला लागले आहेत. 2.5 महिने उलटले आहेत. आता पुढच्या निवडणुकी, महापालिकेच्या निवडणुकीची तयारी महाराष्ट्रात सुरू आहे साऱ्याच राजकीय पक्षांकडून. आणि राहुल गांधी विधानसभेच्या गोष्टी करतायत, इतिहासात राहुल गांधी निघाले आहेत. ते म्हणतात इतके मतदार वाढले कसे? त्यावर निवडणूक आयोगाचे सुप्रीमो त्यांची प्रतिक्रिया एकदम जोरदार आहे. ते म्हणतात की बाबा संशय कशाला व्यक्त करता, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर साऱ्या मतदार याद्या उपलब्ध आहेत. तुम्हाला मतदारांचे फोटो नावासह यादी पाहिजे ना, ते मतदारांची याद्या सर्व वेबसाईटवर आहेत निवडणूक आयोगाच्या, पाहून घ्या. तरी निवडणूक आयोगाच्या प्रमुखांनी म्हटलं की बाबा आम्ही त्यांना काही पाहिजे असेल तर लेखी देऊ, कुठेही गडबड नाही. काय मग महाराष्ट्रात आता येणाऱ्या महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू असताना राहुल गांधी इतिहासात का रमतायत? आता झालेला निकाल तर काय बदलणं म्हणजे फार अवघड आहे. त्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टात वगैरे जर सुप्रीम कोर्टात पण जावं लागेल, तोपर्यंत दुसरी निवडणूक आलेली असेल. राहुल गांधींना एक वेगळं रसायन आहे, त्यामुळे त्यांना राहुल गांधी म्हणतात. तुम्हाला काय वाटते, काही तथ्य आहे राहुल गांधीच्या आरोपात? कॉमेंट करा. नमस्कार.